गरोदरपणाच्या 5व्या महिन्यात गर्भवती महिलांनी कोणती काळजी घ्यावी? Hello, hi, welcome in आरोग्यसखी. या महिन्यात बाळाची हालचाल जाणवते, पोटही वाढलेलं दिसतं. बाळाची वाढ वेगाने होत असल्यामुळे आईची भूक खूप वाढते. मग आहारात हिरव्या भाज्या, दूध, फळे, सुकामेवा, डाळी या नक्की घ्याव्यात. जड काम करणं टाळावं, धावपळही टाळावी. पुरेशी झोप घ्यावी, हलका व्यायाम आवश्यक आहे. दुसरी सोनोग्राफी म्हणजेच ॲनोमली स्कॅन या महिन्यात केली जाते, तर ती चुकू नये. मद्यपान, धूम्रपान, तंबाखू आणि कॅफिन हे मात्र टाळावं आणि डॉक्टरांनी दिलेली औषधे वेळेवर घ्यावीत. स्वतःहून कोणतीही औषधे घेऊ नये डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय. एवढी छोटीशी काळजी घेतली तर आई आणि बाळ दोघंही निरोगी राहतील. व्हिडिओ कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. या टॉपिकवर एक लाँग डेडिकेटेड व्हिडिओ ऑलरेडी चॅनलवर अपलोडेड आहे, तिथे जाऊन नक्की चेक करा. आवडली तर लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मी आहे तुमची आरोग्यसखी, तुमच्यासोबत कायम. बाय.